कुठे बघू मी?
कॅमेरा.
सगळीकडं. हो. मुक्ताताई, खरं म्हणजे अलीबाबा आणि चाळीशीतले चोर हा सिनेमा तुमचा येतोय, खूप धमाल आहे. ट्रेलर बघितल्यानंतर लोकांना खूप आतुरता आहे, तर प्रेक्षकांना काय आवाहन कराल आणि या चित्रपटातील आपल्या भूमिकेबद्दल?
अ, सिनेमा येतोय एकोणतीस मार्चला आणि खरंच अ, जेव्हा पहिला लूक लोकांना दिसला सिनेमाचा किंवा टीजर, ट्रेलर, गाणं जे जे काही सोशल मीडियावर बाहेर लोकांना दिसलं त्याच्याविषयी खरंच खूप छान प्रतिक्रिया, पॉझिटिव्ह प्रतिक्रिया आल्या. अ, एकतर लुकविषयी की फ्रेश दिसतोय सिनेमा खूप, अ, काहीतरी गमतीशीर बघायला मिळणार आहे असं वाटतंय. कास्टिंगविषयी चर्चा आहे की एवढी सगळी मंडळी एकत्र काम करतायत, कदाचित एवढी आम्ही सगळ्यांनी आपापलं वेगवेगळं एकत्र काम केलंय, पण अ, असे एकत्र सगळे कधीच नव्हतो. म्हणजे मी सुबोध बरोबर केलंय, मी आनंद बरोबर केलंय, मी श्रुती बरोबर केलंय, मधुरा बरोबर केलंय, उमेश बरोबर तर केलंच आहे, अतुल दादा बरोबर केलंय, पण अ, असे सगळे एकत्र ही गंमत बघायला लोकांना आवडणार आहे असंही वाटतंय. अ, छान फील छान आहे आणि अ, उत्सुकता आहे, त्याचा आनंदही वाटतोय, कारण उत्सुकता वाटावी असं काहीतरी घडलंय असं आम्हालाही वाटतंय. अ, काम करत असताना खूप आनंद मिळाला. अ, प्रत्येकाला आपापल्या रोलविषयी खूप एक्साइटमेंट होती जे आपल्याला मिळाले. कारण मा- मला सुमित्रा नावाचं कॅरेक्टर मी यात करते आणि अ, अ, काहीतरी आपण वेगळं, आपल्यापेक्षा वेगळं काही असेल तर करायला आणखीन मजा वाटते. तसं एक वेगळं कॅरेक्टर म्हणायला हरकत नाही. आणि त्या चाळीशीतल्या फेजविषयी वेगवेगळ्या पात्रांना, वेगवेगळ्या अ, ठिकाणी असणाऱ्या पात्रांना काय काय वाटतंय अशी ती गोष्ट आहे, नात्यांची गोष्ट आहे. तर अ, ती सुमित्रा सगळेच अतरंगी आहेत खरं तर, पण ही सुमित्रा पण प्रचंड अतरंगी आहे, हाऊसवाईफ आहे, अ, पण त्या सगळ्यांची वे जवळची मित्रमैत्रिणी आहेत ते सगळे. तर त्यामध्ये ती त्या चाळीशीला कशी सामोरी जाते हे त्या गोष्टीतनं पण दिसणार आहे.
गाणी देखील चित्रपटाची खूप चांगली आहेत, लोकप्रिय होत आहेत, याबद्दल काय सांगाल?
हो. हो. अ, अजित परब यांचं संगीत आहे आणि मला आ- आदित्य म्हणजे आमचे दिग्दर्शक आदित्य त्या म्युझिकविषयी खूप सांगतो की वैभव, अ, अजित आणि